lok news marathi, आवाज लोकशाहीचा.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल दादा बाबर यांचा वाढदिवस आज जनसागरात उत्साहात साजरा झाला. सकाळपासून त्यांच्या निवासस्थानासह कार्यालयात कार्यकर्ते, पदाधिकारी व नागरिकांची मोठी गर्दी उसळली. हजारो शुभेच्छुकांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या, तर अनेकांनी फोन व सोशल मीडियातून शुभेच्छा व्यक्त केल्या. शेतकरी हितासाठी घेतलेल्या उपक्रमांमुळे व समाजाभिमुख कार्यामुळे अमोल दादांचे कौतुक करण्यात आले. ग्रामविकास, शिक्षण, आरोग्य, क्रीडा अशा क्षेत्रातील योगदानाची दखल घेत विविध मान्यवर, कार्यकर्ते कार्यकर्ते व ग्रामस्थांनी दादांना दीर्घायुष्य व यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माननीय शहाजी बापू पाटील, तानाजीराव पाटील, सुहास नाना शिंदे, राजाभाऊ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवसेना नेते संजय बापू विभुते, विनोद गुळवणी, धर्मेश पाटील, प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल, तहसीलदार योगेश टोणपे, DySP लक्ष्मण चव्हाण यांनी भेटून शुभेच्छा दिल्या. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री व खासदारांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसाच्या दिवशी अमोल दादा बाबर यांचा लोकाभिमान व जनसागराचा जल्लोष अनुभवायला मिळाला.